मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया नाशिक मधील शेतकरी मोर्चाचा आजचा तिसरा दिवस कार्यालयासमोर दोन दिवसांपासून ठिय्या लॉंग मार्च आंदोलन सुरूच राहणार काल मुंबईत झालेल्या बैठकीत तोडगा न निघाल्याने आंदोलन सुरूच राहणार आहे गेल्या दोन दिवसांपासून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलकांनी मांडलेला आहे ठिय्या मोर्चा आदिवासी भागातील नागरिक आणि शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात आहे आंदोलनात सहभाग आपल्या विविध मागण्यांसाठी सुरगाणा ते नाशिक काढण्यात आला आहे लॉंग मार्च वीस चोवीस तास नाशिक प्रतिनिधी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत राहा वीस चोवीस तास मराठी न्यूज उठ्या चला महाराष्ट्र घडवूया माहिती देतील कशा पद्धतीने आपल्याला आंदोलन करायचं साहेब त्या पद्धतीने आपल्याला आंदोलन करायचं आहे आपण प्रत्येक जुळा पायी जाणव जाऊन आपण आता हजरलोय ठाम पद्धतीने रस्त्यावर बसला पाहिजे ठाम था। पद्धतीने दोन्ही गेट बंद केलं पाहिजे कोणी जायचं नाही इथं थांबलं पाहिजे इथं करा करा सगळं थांबणार ना आंदोलन करणार ना आपण कसं आहे काहीतरी आपला प्रश्न सोडवला पाहिजे कामरेट गावी साहेबांचा काल आवाज निघत नव्हता आवाज सुद्धा म्हणजे थोडा सुद्धा म्हणजे काही नाही आम्हाला असं हाताकडून हे करायचं पण एक डॉक्टर भेटला त्याने औषध दिलं अनेक प्रकारे पाणी त्या पाण्यामध्ये मिक्स करत करत मिक्सर साधारण आवाज तिथं तयार झाला आणि म्हणून ज्या चार मंत्री होत त्या मंत्र्याच्या बैठकीमध्ये साहेबांनी त्याच्या मनाप्रमाणे त्यांनी ऐकलं नाही साहेब चिडले चिडल्यानंतर त्या मंत्र्याला झटका आला आणि तेही मध्ये मग असे वेगळ्या पद्धतीने गेले आणि साहेब तुमच्या आम्ही सगळं मंजूर करून देतो सगळं काय करून देतो दे वन मंत्री वगैरे सांगायचे पण आमचं मत होतं तुम्ही जर मंजूर करत असेल तर आम्हाला लेखी द्या आम्हाला पोरषिक द्या त्या पद्धतीने आम्ही करू काय आपल्याला मागणी आहे कालची बैठक निष्फळ ठरली पुढे काय करणार नाही कालची बैठक निष्फळ ठरली पुढचं निवेदन हे आम्ही सगळ्या जनतेच्या माध्यमातून गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली एकदम जबरदस्त पद्धतीने इथं तीव्र आंदोलन करणार आहे आणि तीव्र होणार ही शंभर टक्के म्हणजे काळे देगडावरची रेस आहे हे तीव्र होणार आणि हे तीव्र झाल्यानंतर इथल्या सरकारला शेवटी इथं आम्हाला ते आम्हाला मुंबईला बोलवतात त्यांना इथं यावं लागेल अशी परिस्थिती आम्ही निर्माण करणार आणि त्या पद्धतीने सरकार जो आतापर्यंत तुटच्या मागण्या आमच्या ज्या आम्ही मागतो त्या द्यायला तयार नाही तर आम्ही इथून घेतल्याशिवाय आम्ही इथून निघणारच नाही जसं मनुज दरांग यांने तीव्र आंदोलन केलं मराठ्यांसाठी मराठ्यांसाठी आरक्षणासाठी तोच प्रकार आम्ही वन जमिनीसाठी कांदा निर्यातीसाठी अंगणवाडीच्या मागण्यासाठी आशा वर्करच्या मागण्यांसाठी हे अनेक प्रकारचं म्हणजे आदिवासीचे प्रश्न आहेत गरीब जनतेचे प्रश्न आहेत त्यांनी जिल्हा थरेवर जे काही प्रकरण आले वन जमिनीचे इथल्या जिल्हा स्थरावर सगळे जिल्हा कमिटी जिल्हा स्तराच्या कमिटीने सगळं प्रकरणं फिटावून लावलेले ला आहेत ते परत त्यांनी मंजूर करावं ते परत त्यांनी अंमलबजावणी त्याची करावी अशी आमची ठाम मागणी आहे आणि ती केल्याशिवाय आम्ही अठ उठणार नाही कामडे गावीसाहेबाच्या नेतृत्वाखाली हे दिवस रोज आम्ही इथं म्हणजे रस्त्यावर उतरणार अनेक प्रकारचे लोक गावातून येतील लोक आता काही लोकांचा जरा सिधा कमी आहे खाण्याच लोक आता गावाला जातात दोन दोन तीन तीन लोक जातात गावातून तांदूळ सीधा सामुग्री सगळं तयार करून उकळवून गाव लि देणार ते इथं आणून आणून आणणार आणि जेवण करणार आणि इथं थांबणार पवार सावळीराम्पर पवार नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा